नमस्कार मित्रांनो, माझं नाव झरा. मी आपण ऐकत आहोत चिकू पिकूच्या जानेवारी जून अंकातल्या गोष्टी. मित्रांनो, ह्या गोष्टीमध्ये, ह्या गाणं कवितामध्ये एक छोटीशी मुलगी आहे, तिचं नाव आहे चिंकी आणि तिला इतक्या गप्पा मारायला आवडतात, इतक्या गप्पा मारायला आवडतात की की तिला सारखं सांगायला लागतं, चिंकी आता बस, जरा शांत बस. ते बघा, आता पण ती गप्पाच मारतीये, पण ती कोणाशी गप्पा मारतीये माहितीये? ती तिच्या मित्राशी किंवा मैत्रिणीशी नाही, ती मारतीये एका छोट्याशा मनी मावशी गप्पा. चला तर ऐकूयात चिंकीने हा मनी मावशी काय गप्पा, चिंकी हा मनी मावशी काय गप्पा मारतीये. नमस्कार. म्याव म्याव मनी माऊ, इकडे जरा ये, पंजा तुझा मऊ मऊ हातात माझ्या दे. म्याव म्याव मनी माऊ, इकडे जरा ये, छपरावर तू चढशील का? म्याव म्याव मनी माऊ, इकडे जरा ये, छपरावरचे 12 बोर्ड काढून जरा दे. म्याव म्याव मनी माऊ, तुझी तुझी गंमत वाटते, तू अगदी वाघासारखी दिसते. म्याव म्याव मनी माऊ, रात्री होते खडखड, उंदीर माझा खातो खाऊ, त्याला तू पकड. म्याव म्याव मनी माऊ, अभ्यास कर म्हणून आई माझ्या मागे लागते. म्याव म्याव मनी माऊ, फिरू नको फिरू नको माऊ मागे मला सांगते. म्याव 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 मनी माऊ, उद्या आपण चिकू, उद्या आपण चिकू पिकू कल्ला करूया. भो भो म्याव म्याव, भो भो म्याव म्याव, विठ्ठू विठ्ठू कल्ला करूया. भो भो म्याव म्याव, विठ्ठू विठ्ठू कल्ला करूया. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या मनी माऊच्या गोष्टी ऐकत राहायच्या असतील, त्या आपल्या कानावर ठेवायच्या असतील, तर मनी माऊ अंकामध्ये नक्की तुमचं नाव सिलेक्ट करा. आणि हो, जेव्हा ही गाणं ऐकत होतो आपण, तेव्हा ह्या गाण्याची चित्र डोळ्यासमोर ठेवा हा, म्हणजे कविता ऐकायला अजूनच मजा येईल. Bye bye. Subscribe करा, शेअर करा आणि लाईक करा ह्या व्हिडिओला. आणि आवडले असेल तर गोष्टला सिलेक्ट सुद्धा करा. सिलेक्ट करायला विसरू नका हा.